हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आत्ता जे आहेत ना, आत्ता सकाळचा टाईम आहे आणि आत्ताच आपण निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती व्हिडिओ जो आहे ना तो अपलोड करायचा आहे. तर व्हिडिओ शूट केलेला आहे आणि म्हटलं चला आजचं माझं जे काही दिवसभरचं रुटीन आहे ते मी शेअर करणार आहे आज तुमच्याबरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मला बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या की ताई ह्या चॅनलवरती पण व्हिडिओ टाकत जा, आम्हाला बघायला आवडतात. तर मध्ये मध्ये मी व्हिडिओ बरेच बरेच दिवस झाले व्हिडिओज अपलोड केलेले नव्हते. आता वाजलेत पावणे नऊ सकाळचे आणि माझा व्हिडिओ शूट करून झालेला आहे. आत्ता मी काय व्हिडिओ शूट केला तो तुम्हाला दाखवते. तर बघा, ब्लाऊजचा पसारा वगैरे भरपूर पडला आहे. आत्ता मी इथं फोर टक्स ब्लाऊजचं स्टिचिंग करून दाखवलेलं आहे आणि कटिंग पण केलेलं आहे. कटिंग जे आहे ते रात्रीच केलेलं होतं, स्टिचिंग राहिलेली होती त्यामुळं स्टिचिंग आत्ता सकाळी केली. आता हा एडिट करायचा आहे व्हिडिओ आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती येईन हा व्हिडिओ. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. घरात पूर्ण असा अंधार अंधार वाटतोय. तर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते एकदा. तर फोर टक्स ब्लाऊजचं मी इथं स्टिचिंग करून घेतलेलं आहे. याचा पफ वगैरे जर तुम्ही बघितलं ना एकदम मस्त. आणि ही कटिंगसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हालासुद्धा खूप आवडन आणि एकदम मस्त अशी पफ वगैरे एकदम मस्त येतो. आणि नेटचं ब्लाऊज होतं आणि हा ब्लाऊज नेटचा आहे. तर याच्याचबरोबर बॅकसाईड पार्टची डिझाईन आहे जी मला शेअर करायची आहे अजून, तर तो पण तुम्हाला चॅनलवरतीच बघायला भेटेल व्हिडिओ. तर बॅकसाईड ते कट केलेलं आहे, बाही आहे. तर तर याचा पण मी तुम्हाला स्टिच स्टिचिंग दाखवणार आहे, कटिंग दाखवणार आहे. आत्ता हा जो ब्लाऊज आहे हा आपल्याला बटन वगैरे टाकायचा आहे. तर कालच ब्लाऊज स्टिच केलेला आहे हा. तर अशा पद्धतीने साधा ब्लाऊज आहे. तर याला आता मी पटकन बटन वगैरे टाकून देणार आहे आणि द्यायचा आहे आपल्याला तो ब्लाऊज आज लग्नाला त्या मावशींना. तर चला नेक्स्ट मी कटिंग वगैरे काय करणार ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर कंटिन्यू राहा.